नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मायने येथे भव्य दिव्य मैदान संपन्न झाले. टॉपचं मैदान आहे आणि या मैदानात एकूण 59 गट पाडले आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. तर काही टॉप नंदींचे सेमी व्हिडिओमार्फत सांगतो. सेमी क्रमांक 5मध्ये रुस्तम हिंद केसरी महिब्या विरुद्ध पिस्टन 2211 ही लढत बघायला भेटणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये मायब्याचा मित्रांनो सेमी 5 तास 5 आहे. तसेच कारुंडा एक्सप्रेस चिके आणि सरजा दादा ही गाडी सेमी क्रमांक 7वरून तास क्रमांक 1वरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, विठ्ठल नानांचा चिक्या सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4 किंवा 5वरून पळताना दिसेल. नेटमुळे मित्रांनो एवढं प्रॉपर समजलं नाही. त्याच्यानंतर कंदूरचा राजा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2वरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बाळासाहेब माने घरणिके यांचा घरणिकीचा राजा सेमी 1 तास क्रमांक 2वरून पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजसुद्धा टॉपचे नंदी दाखल झाले. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.